नमस्कार नमस्कार रसिक हो, मी सुनीलदत्त गोवर्धन, मूळचा सोलापूर जिल्ह्यातील वैराग या गावचा, पण व्यवसायानिमित्तानं आता मी पुणे कोथरूड इथं स्थायिक झालो आहे. टाटा मोटर्स या जगविख्यात अभियांत्रिकी कंपनीतील व्यवस्थापकीय अनुभव घेऊन मी सेवानिवृत्त झालो आहे. येता मनात माझ्या हा माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे. Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब काव्यस्पर्धेत मी आज माझी स्वरचित कविता विनम्रपणे सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे धागा धागा. त्याची थोडक्यात पूर्वपीठिका मी आपणास सांगू इच्छितो. अयोध्या नगरीत आता नव्यानं उभारलेलं राम मंदिर, श्रीराम मंदिर आता सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय झाला आहे. त्याच्या उद्घाटनाची तयारी अतिशय जोरदारपणे चालू आहे. लवकरच त्याच्या मंगलाक्षताही आपल्यापर्यंत येतील. श्री प्रभू रामचंद्र व सीतामाई यांच्यासाठी जे तलमवस्त्र विणले जात आहे त्या सर्वांनी विणताना भाग घ्यावा असा संकल्प नगरानगरातून राबवला जात आहे. त्यालाच अनुलक्षून मला एक कल्पना सुचली. खरं तर ही कल्पना गीत रामायणातील गदिमांच्या काव्यातील एक कल्पना मला सुचली. नकोस नौके परत फिरू, नकोस गंगे उर भरू, ही त्यांची पंक्ती आजच्या माझ्या या कवितेला प्रेरणा देऊन गेली. मी आपल्यापुढे सादर करीत आहे माझी कविता धागा धागा. चला गड्यानो चला अयोध्या, चला गड्यानो चला अयोध्या, चला सख्यानो आपण सुद्धा, आपण सारे वस्त्र विणू, आपण सारे वस्त्र विणू, सीता मैया प्रभू रामास्तव सेवा आपुली चरण करू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. श्रीरामाचे नाव गुंफुनी धागा धागा पुढे विणू, धागा धागा पुढे विणू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. धागा धागा हा सेवेचा, धागा धागा हा त्यागाचा, धागा धागा हा भक्तीचा, अनंत धागे गुणून गुणू, अनंत धागे गुणून गुणू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. अयोध्या पावन क्षेत्र जरी अनेक योजन दूर तरी, तदैव स्मरुणी रामालाही धागा धागा कुशल विणू, धागा धागा कुशल विणू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम.
धागा आपुल्या परंपरेचा, श्रीरामाच्या पराक्रमाचा, श्रद्धा सबुरी एकवटूनी, वस्त्रतयातून पुरे करू, वस्त्रतयातून पुरे करू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. भारत जनता भूषण जनता, भारत जनता भूषण जनता, वस्त्र विणीते सीते करिता, शेला विणला रामा करता, श्रद्धेने अतिरंग भरू, श्रद्धेने अतिरंग भरू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. उत्तर दक्षिण पूर्वही पश्चिम, उत्तर दक्षिण पूर्वही पश्चिम, हस्तसज्ज अनश्रद्धा अंतिम, मस्तक त्यांचे मंदिर तेथे, मस्तक त्यांचे मंदिर तेथे, विनम्रतेने झुके जणू, विनम्रतेने झुके जणू, वस्त्र मुलायम विणता नाही, धन्य धन्य श्रीराम म्हणू, धन्य धन्य श्रीराम म्हणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. श्रीरामाचे नाव घेऊन, श्रीरामाचे नाव घेऊन, धागा धागा पुढे विणू, धागा धागा पुढे विणू. जय श्रीराम जय श्रीराम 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 जय श्रीराम. धन्यवाद.